नवापूर उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्तिलता वसावे यांच्या हस्ते जनजागृती वाहनाचे अनावरण करण्यात आले. सदर कार्यक्रमात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेचल वळवी यांनी क्षयरोग आजाराविषयी मार्गदर्शन करताना सांगितले की क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जंतूमुळे पसरतो. आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल, आपल्याला क्षयरोगाचा रुग्ण खोकल्याने, शिंकल्याने त्याचे हवेत जंतू पसरतात आणि आपल्याला त्याचा संसर्ग होऊ शकतो. क्षयरोग झालेल्या रुग्णांनी डॉट्स हा उपचार नियमितपणे पूर्ण घेतल्यास क्षयरोग बरा होतो. तसेच आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी व्यसन टाळले पाहिजे, तसेच आहार नियमित घेतला पाहिजे असे सांगितले. त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद कटारिया यांनी क्षयरोग आजाराविषयी मार्गदर्शन करताना सांगितले की क्षयरोगाला प्रतिबंध करण्यासाठी आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती सक्षम ठेवायला हवी. त्यासाठी आपण नियमित व्यायाम, संतुलित आहार, त्याचप्रमाणे आपली दिनचर्या जर व्यवस्थित ठेवली तर आपण निरोगी राहू शकतो. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढू शकते आणि आपण टीबीच्या संसर्गापासून वाचू शकतो. समुपदेशक कैलास माडी यांनी HIV TB संयुक्त संसर्गविषयी माहिती दिली. तसेच क्षयरोग पर्यवेक्षक सचिन लोहारे यांनी टीबीची तपासणी व उपचाराविषयी माहिती दिली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धीरेंद्र चव्हाण, डॉक्टर राज भुसावरे, डॉक्टर रोहिणी मावची, डॉक्टर हर्षदा विश्वास नगराडे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथील सर्व इन्चार्ज सिस्टर, स्टाफ नर्स, सर्व पॅरामेडिकल स्टाफ वर्ग, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र बागुल यांनी केले आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ संतोष गावित यांनी आभार मानले.
Bhusawale sir, Dhirendra sir, Kirti madam, Rohini madam, Harshada madam, सर्व इन्चार्ज सिस्टर, स्टाफ आणि रुग्ण, आज आपण इथे सगळे क्षयरोग दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. क्षयरोग दिन म्हणजे आज हा TB बॅसिलसचा वाढदिवस आहे. या दिवशी TBचा जंतू रॉबर्ट कॉकने 1882 साली शोधून काढला. तेव्हापासून आपल्याला हे TBबद्दल, TBच्या बॅसिलायबद्दल माहिती झाली. TBचा बॅसिलाय म्हणजे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा जीवाणू आहे. याच्यामुळे आपल्याला TBचा रोगाची लागण होते. या रोगाची थोडक्यात लक्षणे आहेत की भूक मंदावणे, संध्याकाळी ताप येणे, खोकला असणे, अचानक वजन कमी होणे अशी लक्षणे दिसू शकतात. या रोगाबद्दल जनजागृती निर्माण करणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्या शासनाचा सर्वात जास्त पैसा खर्च करणारा कार्यक्रम हा आहे आणि सर्वात जास्त डेथ या आजाराने होतात. त्याच्यामुळे TB हा आपल्याला पुरातन काळापासून इतिहासात नमूद आहे की ब्रिटिशकालीन नाही, त्याच्या त्या ख्रिस्त सन पूर्वीपासून त्याचा रोग हा आहे, आधीपासून त्याचा शास्त्रांमध्ये उल्लेख आहे, तरी पण आजपर्यंत आपल्याला त्याच्यावर व्यवस्थित असा उपाय सापडलेला नाही. मागच्या वर्षी द्रौपदी मुर्मू आपल्या राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं की आपण 2025 साली TB हरवू आणि आपल्या देशाला जिंकू, पण अजून आपल्याला ते काही शक्य झालेलं नाही आहे. आज पण आपल्याकडे 12 ते 15 पेशंट चालू आहेत स्पुटम पॉझिटिव्ह असलेले. तर याची तपासणी अगदी सोपी आहे. TBची तपासणी करायची, खोकला तपासायला द्यायचा, त्याच्यामध्ये थुंकी जर दूषित असेल तर आपल्याला ॲसिड फास्ट बॅसिलाय म्हणजे हे अल्कोहोलला किंवा ॲसिडला फास्ट असतं आणि लगेचच दिसतात ट्युबरकल बॅसिलाय आणि लवकर रोग निदान होतं. तर स्पुटम पॉझिटिव्ह कम्युनिटीमध्ये शोधून काढणे आणि त्यांना उपचाराखाली आणणे, स्पुटम निगेटिव्ह करणे ही आपली प्रायोरिटी आहे. तर आपण फील्डमध्ये जेव्हा जातो किंवा OPDला असे रुग्ण आले तर त्यांची ही तपासणी करून घ्यायची, एक्सरे करायचा. आणि TBचा जंतूला सगळ्यात जास्त आवडणारा ऑर्गन म्हणजे फुफ्फुस, लंग्स आहे. लंग्सवर तो अटॅक करतो. आपल्या डोक्याचे केस, नख, मसल्स आणि हृदय सोडलं तर कुठलाही TB हा होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने जनजागृती करावी, आपला आहार व्यवस्थित घ्यावा. लवकर निदान झालं तर गोळ्या लवकर चालू होतात. कुटुंबांमध्ये आपल्या जे भारताची किंवा परिस्थिती आहे ती सोशिओ इकॉनॉमिकली आपण एवढे स्ट्रॉंग नाही आहे, गरिबी आहे, ओव्हर क्राउडिंग आहे, पॉप्युलेशन जास्त आहे, झोपडपट्टी आहे, याच्यामध्ये या रोगाचं इन्फेक्शन लवकर पसरतं. आणि एक स्पुटम पॉझिटिव्ह व्यक्ती दर वर्षाला 10 ते 15 नवीन स्पुटम पॉझिटिव्ह पेशंट तयार करतो. तर आपल्याला स्पुटम पॉझिटिव्ह नवीन तयार न करू देता त्याला लवकरात लवकर निगेटिव्ह करून कम्युनिटीमध्ये तो आजार पसरू नये म्हणून आपण जनजागृती केली पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचा निदान आणि उपचार झाला पाहिजे. मी 19 सप्टेंबर 2005मध्ये TB डोंगेगावला लागले तेव्हा TBच्या कलर बॉक्सेस होते RNTCPचे, लाल, हिरवा आणि निळा, कॅटेगरी 1, 2, 3 असे होते. ते अचानक म्हणजे
आणि कर्मचारी वृंद, आज 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आहे. सरांनी आणि मॅडमांनी तुम्हाला 24 मार्च क्षयरोगाबद्दल जी माहिती दिली आहे ती आहे. तर आता क्षयरोगाचं निदान होण्यासाठी क्षयरोगाची तुम्हाला लक्षणे माहिती असणं फार आवश्यक आहे. क्षयरोग म्हणजे ओळखायचा कसा? क्षयरोगाला ओळखताना त्याला 2 आठवड्यापेक्षा जास्त खोकला, म्हणजे 15 दिवसापेक्षा जास्त खोकला आहे, संध्याकाळी ताप येतो, वजन कमी होतो, भूक कमी होते आणि कधी कधी थुंकीतून रक्त पडतं. ही क्षयरोगाची लक्षणे आहेत. जोपर्यंत आपण क्षयरोगाची लक्षणे ओळखत नाही तोपर्यंत आपण पुढचं निदान करू शकत नाही. हे करताना आपल्याला जे लक्षणे आढळली त्या रुग्ण व्यक्तीमध्ये त्या व्यक्तींची आपण थुंकी तपासणी सरकारी दवाखान्यात करत असतो. सरकारी दवाखान्यात करताना थुंकीची तपासणी होते आणि तिथे एक्सरेची तपासणी तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत केली जाते. तर ते TB झाल्यानंतर आपल्याला 6 महिन्याची औषधे चालू करावं लागते. 6 महिन्याची औषधे घेताना दर 2 महिन्यांनी त्यांची आपण परत थुंकी तपासणी किंवा एक्सरे तपासणी करत असतो. त्याच्याबद्दल त्यानंतर आपण त्या व्यक्तींना 6 महिन्यापर्यंत आपण निगराणीमध्ये औषध उपचार देत असतो. औषध उपचार देत असताना त्याची आहाराबद्दल आपल्याला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेलेच आहे. योग्य प्रकारे आहार घेण्यास आपण त्या व्यक्तीला आपण सांगतो. त्यानंतर आपण क्षयरोगाच्या व्यक्तीला आपण केंद्र सरकारमार्फत 1000 रुपये महिन्याप्रमाणे आपण त्यांना त्यांच्या अकाउंटला आपण 1000 रुपयेप्रमाणे 6 महिन्यापर्यंत त्यांना आपण मानधन पैसे देत असतो. ते सर मोफत असतं आणि औषधीसुद्धा मोफत असते. असे असताना रुग्णांनी व्यवस्थित 6 महिन्यापर्यंत औषधी घ्यावी, जेणेकरून क्षयरुग्ण बरा होईल. तर आता आज म्हणजे बाकी जे सांगितलं सरांनी सांगितलं, मॅडमांनी सांगितलंच आहे तुम्हाला, त्याबद्दल योग्य काळजी घ्यावी आणि आपल्याला TBला हरवायचं आहे आणि देशला जिंकवायचं आहे.
बेसिक माहिती TBची, क्षयरोगाची, ती अगदी छानपणे सांगितली मॅडमांनी. व्यसनाचा उल्लेख केला किंवा ज्या बारीक बारीक गोष्टी TB नाही तर प्रत्येक आजाराला हरवण्यासाठी आपल्याला ज्या बारीक बारीक गोष्टीची आपण काळजी घ्यायला पाहिजे, ते आपण छोट्या छोट्या गोष्टीत लहान मुलांना सांगण्यासारख्या. आपण समजा तोंड दात घासणं, तोंड स्वच्छ धुणं, नखं बारीक ठेवणं असेल किंवा कोरोनामध्ये आपण मास्क वापरायला किंवा रुमाल ठेवायला सांगत होतो किंवा हात स्वच्छ धुणं. TBसाठी तर गर्दीत जर गेलात तुम्ही तर नक्कीच आपण तोंडावर रुमाल ठेवला पाहिजे किंवा मास्क बांधला पाहिजे. कोणी खोकत असेल, शिंकत असेल, त्याच्यापासून त्यांनाही सांगायला पाहिजे आपण, बाबा रे तू रुमाल ठेव, तुला खोकला येतो, याच्या TB पसरू शकतो. आपणही स्वतःची काळजी घ्यायला. म्हणजे या बारीक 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 सारीक गोष्टींचे आपण दुर्लक्ष करत असतो आणि प्रत्यक्षपणे आपल्याला कुठल्याही आजाराचा संसर्ग होऊ शकतो. तर याच्या पुढे मी माननीय डॉक्टर कटारिया सरांना विनंती.
तर कुठेही न जाता फक्त आणि फक्त सरकारी दवाखान्यात आल्यानंतर इथं त्याचा सक्षम आणि सुंदर सुदृढ असं त्याची रोगनिश्चिती होते, डायग्नोसिस होतं आणि त्याचा एक्सरेची तपासणी, त्याच्या खोकल्याच्या थुंकीची तपासणी होऊन लगेच रोग निदान होतो. लगेच रोग निदान झाल्यानंतर त्याचा उपचार आपण व्यवस्थित सुरू करू शकतो. इथं तुम्हाला सरकारी दवाखान्यांमध्ये TBचे औषधं मोफत आणि सर्व सुंदर छान क्वालिटीचे मिळतात. फक्त ना फक्त आपल्याला त्याचा उपचार पूर्णपणे घेणं गरजेचं आहे. काही रुग्णांमध्ये ते 6 ते 9 महिने औषधं घ्यायची असतात, तर हे औषधं सुरू केल्यानंतर शरीरात काही थोडेफार बदल येतात, म्हणून लगेच औषधं बंद करून न देता ते औषधं नियमित सुरू ठेवणे, काही त्रास झाल्यावर इथे येऊन डॉक्टरांना दाखवणे, तर त्याच्यावर उपचार केले जातात. अधूनमधून रक्ताची तपासणी करणे, लिव्हरची तपासणी करणे हा त्याच्या मागचा उद्देश असतो. तर असं जर आपण केलं तर आपण 6 महिन्यातच TBला हरू शकतो. म्हणूनच आपला जो आत्ताचा जो ब्रीद वाक्य आहे, TB हारेगा देश जितेगा, तर जसं मॅडमांनी सांगितलं की TBवर आपल्या आरोग्याचा सर्वात मोठा पैसा खर्च होत आहे. आपली आर्थिक राजकारण, आर्थिक नीती त्याच्यावर खूप याच्यात झळमळते आहे. तर जर आणि सरकारचा जरी तो पैसा असला तर तो आपलाच असतो. सोबतच आपली राहणीमान, घरातील घरातील व्यवस्था यासुद्धा संपूर्ण परिवारावर एखाद्या सदस्याला जर TB झाला तर त्याचा इफेक्ट, त्याचा असर संपूर्ण परिवारावर होत असतो. म्हणूनच TB होऊ नये म्हणून ह्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. आपण सर्वांनी याबाबतची जनजागृती करायची परिसरात, तर नक्कीच TB हारेल आणि आपला देश नक्कीच जिंकेल. धन्यवाद.
प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माडी, NazarbaazNews, नवापूर.